डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 68वा महापरिनिर्वाण दिन साजरा. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय व्यवसाय शिक्षण विभागामध्ये भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 68वा महापरिनिर्वाण दिन उत्साहात व आदरपूर्वक साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात सहशिक्षक विजय गायकवाड यांनी त्रिशरण आणि बौद्ध प्रार्थना सादर करून केली. त्यानंतर प्राध्यापिका करुणा गायकवाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्यावर सविस्तर प्रकाश टाकला. त्यांनी बाबासाहेबांच्या सामाजिक, राजकीय, आर्थिक आणि शैक्षणिक योगदानाचा उल्लेख करत भारतीय समाजावर झालेल्या त्यांच्या प्रभावाचे महत्त्व विशद केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त भारतीय संविधानाचे शिल्पकारच नव्हे, तर एका बहुआयामी व्यक्तिमत्वाचे प्रतीक होते. ते एक प्रगल्भ न्यायशास्त्रज्ञ, कुशल अर्थशास्त्रज्ञ, सामाजिक क्रांतिकारक, लेखक आणि द्रष्टे राजकारणी होते. त्यांनी दलित, बौद्ध चळवळीला नवी दिशा दिली, महिलांचे व कामगारांचे हक्क सुरक्षित केले आणि जातीव्यवस्थेच्या निर्मूलनासाठी आयुष्यभर झटले. त्यांचे विचार आणि कार्य आजही संपूर्ण जगाला प्रेरणा देत आहेत, असे मत प्राचार्य युवराज मेटे यांनी मांडले. कार्यक्रमाच्या प्रस्तावनेत सांस्कृतिक विभाग प्रमुखांनी कविता गेंगाणे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्यावर भर दिला. कार्यक्रमादरम्यान प्राध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी डॉक्टर आंबेडकर यांच्या योगदानाचे स्मरण करून समाज सुधारण्यासाठी त्यांच्या विचारांचे अनुसरण करण्याचा संकल्प केला. कार्यक्रमास उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धरमसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे आणि महाविद्यालय व प्रशालेतील सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते.